सांगली लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी आज पहिल्याच दिवशी 20 इच्छुक उमेदवारांनी 46 उमेदवारी अर्ज घेतलेत. यामध्ये काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी 4 अर्ज घेतलेत. उर्वरित अर्जात अपक्षांचे जास्त अर्ज आहेत. त्यापैकी कुणीही अर्ज दाखल केले नाहीत. दरम्यान विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज घेतल्याने महाविकास आघाडीत खळबळ उडाली असून बंडखोरी करणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सांगली लोकसभा निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारी अर्ज देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी 20 इच्छुकांनी 46 उमेदवारी अर्ज घेतले. त्यामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज असलेले विशाल पाटील यांनी 4 अर्ज घेतले. त्यामुळे त्यांची बंडखोरी निश्चित समजली जाते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, उपनिवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी नीता सावंत शिंदे यांच्यासह निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एका व्यक्तीला कमाल 4 अर्ज घेता येतात. उमेदवारी अर्ज 19 एप्रिलपर्यंत सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत सादर करता येतील. 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्जांचे वितरण आणि स्वीकृती सुरू राहणार आहे. 20 एप्रिल रोजी अर्जांची छाननी करण्यात येणार आहे, तर 22 एप्रिल रोजी ते मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मतदान मंगळवारी 7 मे रोजी होणार आहे.